संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेसाठी सरकार वचनबद्ध असल्याची ठाम ग्वाही संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं chamber of Marathwada industries and ॲग्रीकल्चरतर्फे आयोजित चर्चासत्रात ते काल बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपलं संरक्षण उत्पादन जवळपास एक लाख साठ हजार कोटींवर पोहोचलं असून लवकरच ते तीन लाख कोटींवर पोहोचेल असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं.
आप लोगों को इस बात की जानकारी होगी कि दो हज़ार चौदह में जब हमारी गवर्नमेंट आई थी, उस समय एक्सपोर्ट जो भारत से होता था दुनिया के दूसरे देशों में, वो अप्रॉक्सीमेटली छह सौ करोड़ का होता था। आज हम वो अप्रॉक्सीमेटली चौबीस हज़ार करोड़ तक ले गए हैं थोड़े ही समय में। हमारा टारगेट है कि twenty twenty nine, twenty thirty तक हम इसको पचास हज़ार करोड़ तक ले जाएंगे।
संरक्षण सामुग्री निर्मिती क्षेत्रात अमर्याद संधी असून त्यात छत्रपती संभाजीनगरच्या धाडसी उद्योजकांना सामावून घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उद्योजकांच्या प्रतिनिधी मंडळानं दिल्लीला पुढील चर्चेसाठी यावं असं सिंह यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथे डिफेन्स क्लस्टर तयार करून इथल्या उद्योजकांच्या क्षमतांना चालना द्यावी अशी विनंती फडणवीस यांनी यावेळी संरक्षण मंत्र्यांना केली. छत्रपती संभाजीनगरमधल्या उद्योजकांमध्ये सामूहिक उद्यमशीलता मोठ्या प्रमाणावर असल्याचं कौतुक फडणवीस यांनी यावेळी केलं. संभाजीनगर आणि जालना महाराष्ट्राची पुढची औद्योगिक चुंबकीय क्षेत्र बनणार असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं. दहा हजार एकरावर उभारलेल्या दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पाच्या विस्तारासाठी आणखी आठ हजार एकर जमीन संपादित केली जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्राची भूमी शौर्य आणि बलिदानाची भूमी असल्याचं.